नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:57 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आज बनते उसळची भाजी. शिवम उठलेला आहे इकडे. Hi Shivam, good morning.
बदाम दाखवते. बदाम.
बदाम. तर शिवम बदाम खातोय भिजलेले. काय करते आणि हां ABCD काढते का? चांगला स्टडी कर व्यवस्थित. तर काल झेप्टोवरून 125 121 रुपयात 6 ॲपल आणले होते. अर्धा किलो असतील ना, अर्धा किलोच्या आसपास. आणि हे संत्री उरलेले आहे. तर काल थोडा छोटासाच वॉटरमेलन भेटला 40 रुपयात. तर थोडं फसवलं गेलं, 1-1.5 किलोचंच आलं. आता याला कापायचं आहे. शिवमचं पोट दुखत होतं काल. तर शिवम आलं आहे. तर शिवमचं पोट दुखत होतं काल. तर आता त्याला वॉटरमेलन कापून देतो थोडासा थंड पडायला. वॉटरमेलन खायचं का? पोट का म्हणून दुखत होतं तुझं काल?
काल किती आरस बरस खात होतो.
काल कुरकुरे खाल्ले वाटतं आणि साबुदाण्याची खिचडी खाल्ली, त्यामुळे याचं पोट दुखत होतं. आता बरं आहे का? काय तू काय घ्यायचं होतं? शापार्क काय म्हणत होता?
सोपार्क आहे त्याला म्हणलं तुला दवाखान्यात जायचं का? म्हणतो नाही सोपार्क आहे. मला ऐकू आलं स्वयंपाक.
स्वपार्क.
म्हणलं स्वयंपाक स्वयंपाक स्वयंपाक.
स्वयंपाक द्या म्हणतो, स्वयंपाक. हां, टायगर दाखवतो का? कुठे टायगर दाखवतो मला? तिकडे थांब, तिथं इथं थांब. टायगर इकडे दाखव मला. टायगर तोंड कुठे आहे तुझं? तोंड दिसत नाही. नीट दाखव. इथं थांब तू, इथं थांब मम्मी जवळ. हा इकडं पाय आणि दाखव टायगर. खाली घे, खाली खाली घे. हा थांब थांब थांब, खाली दाखवला. अरे टायगर चांगला आहे का? छान आहे का? तुला आवडलं का टायगर? कान कसे व्हाईट व्हाईट. शिवमला मजा आली. ढिंग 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 ए ढिंग ढिंग, नाच नाचो. ढिंग ढिंग ए ढिंग ढिंग ए ढिंग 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 ढिंग. स्वयंपाक बनतोय. काय होतंय अनिला? स्वयंपाक बनतोय आता. वाजले 9. तुला नाही का अभ्यास? अभ्यास नाही तुला?
ते संपलं.
केलंय का?
सायलेंट असं.
हॅलो, फोन का नाही उचलला?
तर उद्या रंगपंचमी आहे, तर रंगपंचमीची फुल गर्दी होणार आहे उद्या, फुल रंगपंचमी.
काय म्हणते काय? हॅलो.
पैसे का? चल टबू कापून घेऊ आपण.
चालेल सर, मग पाय मग आज काय गुरुवार झाला, गुरुवार मंगळ बुधवार बाकी ताईने आजच मला म्हणे फोटो पाठव आणि मामाला ते सांगा त्याला सांगा मग त्याने कोणी येणार परत नवरदेव माणसं इकडे पाहून मग घरीच नाही बाहेर ठेवायला.
तर टरबूज कापले आता इथं छान. तर इकडे पण अर्धा कापलाय. शिवमनी घेतलाय खायला. बी बी काढून टाक ना, खा व्यवस्थित टरबूज. अन्वी, तुला खायचं का टरबूज?
त्याने म्हणलं ते लागायचे कामाला कामाला नाही.
हे बघ मी कापलाय. चला अन्वी, आली का?
चालेल पाय मग काय होतं इकडे मग पाहून येतं. त्याला मी सांगितलं अरे व्यवस्थित आहे.
ते काय फोनवर पाहते. चला टरबूज खायला या मित्रांनो. तर टरबूज खाऊन घेतो.
मला जायचंय. हा ठेव मग, स्वयंपाक करायचंय.
यमी. तर मित्रांनो या टरबूज खायला. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.